नमस्कार, मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. मी एक छोटीशी गवळण सादर करणार आहे. वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत निघाली गवळण, कशी ठुमकत निघाली गवळण. वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत निघाली गवळण, कशी ठुमकत निघाली गवळण. माठ दुधाचे डोईवरी, पदर उडतोय वाऱ्यावरी. माठ दुधाचे डोईवरी, पदर उडतोय डोईवरी. बाई पैजण वाजती रुणझुण, बाई पैजण वाजती रुणझुण, कशी ठुमकत निघाली गवळण, कशी ठुमकत निघाली गवळण. वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत निघाली गवळण, कशी ठुमकत निघाली गवळण. नंदाचा मी श्रीहरी, नको दुरावा ये जवळी. नंदाचा मी श्रीहरी, नको दुरावा ये जवळी. कशी बाई पैजण वाजती रुणझुण, बाई पैजण वाजती रुणझुण, कशी ठुमकत निघाली गवळण, कशी ठुमकत निघाली गवळण. वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत निघाली गवळण, कशी ठुमकत निघाली गवळण. एका जनार्दनी गवळण राधा, डोईवर पदर येतो मुकुंदा. एका जनार्दनी गवळण राधा, डोईवर पदर येतो मुकुंदा. बाई पैजण वाजती रुणझुण, बाई पैजण वाजती रुणझुण, कशी ठुमकत निघाली गवळण, कशी ठुमकत निघाली गवळण. वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत निघाली गवळण, कशी ठुमकत निघाली गवळण. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.